MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगाव शहरासह तालुक्यात अवैध धंदे बंद करा, भाजप आक्रमक. अवैध धंदेवाल्यांवर कारवाई करू, मात्र अवैध धंदे कायमचे बंद करणार नाही. मारेगाव शहरासह तालुक्यातील बाजारपेठांच्या प्रमुख गावांसह खेड्यापाड्यातही मटका, जुगाराने हैदोस घातला असून मटका, गोवंश तस्करी, सुगंधित तंबाखू, जुगार, अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे हे अवैध धंदे तत्काळ बंद करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी मारेगावच्या वतीने करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने त्वरित दखल न घेतल्यास आंदोलन करू. मारेगाव पोलीस स्टेशनला निवेदन देताना तालुका अध्यक्ष अविनाश लांबट, माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर चिकटे, रमण डोये, प्रशांत नांदे, विनीत जयस्वाल, डोमाजी भादिकर, सौ शोभाताई नक्षिणे, सौ मालाताई गौरकार, निखिल मेहता, सुनील देऊळकर, चंद्रकांत धोबे, प्रवीण नान्हे, श्रीकांत गौरकार, लीलाधर काळे, दत्तू लाडसे आदींसह अनेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मारेगाव वार्ता सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
आज अवैध धंद्याबाबत मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन देण्याकरता गेलो असता मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी सांगितलं का कारवाई सुरूच आहे आणि हे अवैध धंदे आम्ही बंद करू शकत नाही, अशी उद्धट भाषेची वागणूक केलेली आहे. विद्यमान साहेब यांनी अशा पद्धतीचं हे आक्षेपार्ह करायला नव्हतो, कारण तर मटका, जुगार ह्या व्यवसायाला काही शासनाने परवानगी दिलेली नाही, परंतु या पोलीस ठाणेदार यांनी आम्हाला असं म्हटलं की आम्ही कारवाई चालू आहे, परंतु हे धंदे आम्ही कायमचे बंद करू शकत नाही. आज कारवाई झाली, उद्या पुन्हा त्यांनी धंदा सुरू करते, पुन्हा परवा सुरू करते. आम्ही हे निव्वळ कारवाई करत राहू, पण आमच्या हातात हे अवैध धंदे बंद करण्याचे काम नाही, अशी त्यांनी आज आम्हाला या निवेदन देतेवेळी अशी भाषा वापरली.
आज भारतीय जनता पार्टी मारेगाव तालुक्याच्या वतीने मारेगाव पोलीस स्टेशन येथे अवैध धंद्याचं निवेदन देण्याकरता आम्ही भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण पदाधिकारी येथे जमलेलो आहोत. आज मारेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहे. मटका असो, जुगार असो, दारू असो, गोवंश विक्री असो किंवा तस्करी असो, एवढ्या मोठ्या प्रमाणात मारेगावमध्ये वाढलेली आहे. तरी हे सगळ्या गोष्टीचा आम्ही माहिती घेऊन आमची काल एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे की मारेगाव तालुक्यातले सर्व अवैध धंदे या ठिकाणी बंद झाले पाहिजेत. म्हणून आम्ही सर्वजण मा मारेगाव पोलीस स्टेशन ठाणेदार साहेबाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीने.